नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मागच्या काही दिवसांपासून देशातला कांदा बाजार आपल्याला स्थिर दिसतोय. कांद्याचा बाजारभाव 1800 ते 2200 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. आता बाजारामधले जशी आवक येईल, म्हणजे आवक कमी जास्त झाली तसं आपल्याला दरामध्ये चढउतार दिसून येत आहेत. आता पुढच्या 2 ते 3 आठवड्यांमध्ये रब्बीचा कांदा देखील सुरू होईल. मग ज्या शेतकऱ्यांकडं खरीपातला कांदा आहे त्या कांद्याला या पुढच्या 2-3 आठवड्यांमध्ये काय बाजारभाव मिळू शकतो, तसंच जेव्हा रब्बीचा कांदा बाजारात दाखल व्हायला सुरुवात होईल तेव्हा त्याचे परिणाम बाजारावर काय दिसतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या कांदा निर्यातीचं काय सुरू आहे याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सुरुवात करूयात कांदा निर्यातीपासून. आता कांदा निर्यातीचा जो काही मुद्दा आहे तो मागच्या अनेक महिन्यांपासून आपल्याला गाजताना दिसतोय. आता डिसेंबरमध्ये जेव्हा आपल्या खरीपातल्या कांद्याचे भाव हे क्विंटल मागं 2,000 ते 2,500 रुपयांनी पडले होते, त्यावेळी देखील सरकारनं कांद्यावरचं निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी पुढे आली होती, परंतु सरकारनं या मागणीला दाद दिली नव्हती. आजही कांदा निर्यातीवर 20% शुल्क कायम आहे. आता देशातला बाजार स्थिरावला असला तरी निर्यात देखील सुरू आहे. निर्यातदारांचं म्हणणं आहे की सध्या काही देशांना कांद्याची निर्यात सुरू आहे आणि दर देखील बऱ्यापैकी मिळत आहे. सध्या निर्यातीचा कांद्याचा बाजारभाव हा 2500 ते 2800 रुपयांच्या दरम्यान असल्याचं निर्यातदारांनी सांगितलं आहे. आता सध्या देशातून श्रीलंका, व्हिएतनाम तसंच मलेशिया, UAE आणि बांगलादेश या प्रमुख देशांना कांदा निर्यात सुरू आहे. इतर देशांना देखील निर्यात होते, परंतु त्याचं प्रमाण कमी आहे. आता निर्यातीचा कांद्याचा बाजारभाव 2800 रुपयांच्या दरम्यान मिळतोय. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इतर देशातून देखील कांदा विक्रीसाठी येतोय, त्यामुळे कांदा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील आपल्याला स्थिरावलेले दिसत आहेत. आणि भारतीय कांद्यावरती 20% निर्यात शुल्क असल्यामुळं भारताच्या कांद्याचे बाजारभाव हे साहजिकच जास्त पडतात आणि त्याचा परिणाम निर्यातीवर होत आहे. त्यामुळं सरकारनं कांदा निर्यात पूर्णपणे खुलं करावी, म्हणजे निर्यातीवरचं 20% शुल्क काढावं अशी मागणी आजही केली जाते. परंतु सरकारचं एक धोरण आहे की शेतकऱ्यांचे बाजारभाव जोपर्यंत मोठ्या प्रमाणात कोसळत नाही तोपर्यंत सरकार कांदा निर्यात शुल्क उठवेल अशी शक्यता कमी असल्याचं काही जाणकारांचं म्हणणं आहे. सध्या कांद्याला 1800 ते 2400 रुपयांचा भाव मिळतोय. आता मध्यंतरी आपल्याला बाजारभाव कमी दिसले होते, परंतु बाजारातली आवक कमी झाल्यानंतर दर पुन्हा सुधारले होते. आता बघूयात की नेमकं आवकेचं चित्र कसं आहे. आता सुरुवातीला जेव्हा खरीपातल्या कांद्याची लागवड सुरू झाली होती तेव्हा बहुतांश जणांचं असं म्हणणं होतं की कांद्याची लागवड ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृषी विभागाचे देखील तसे अहवाल होते, जवळपास 60 ते 65% कांद्याची लागवड वाढल्याचं सांगितलं जात होतं. परंतु सध्याची आवक जर आपण पाहिली तर ही लागवड खरंच एवढी वाढली होती का असा प्रश्न देखील अनेक जण उपस्थित करतायत. परंतु शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की लागवड खरंच जास्त झाल्या होत्या, परंतु अवेळी झालेला पाऊस म्हणजेच पावसामुळं कांदा पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. त्यासोबतच बदलत्या वातावरणाचा देखील कांदा पिकाला फटका बसला. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कांद्याचं एकरी उत्पादन कमी झालं आहे, त्यामुळं सध्या बाजारातली कांद्याची आवक आपल्याला मर्यादित दिसते. आता आपल्याला माहिती आहे की डिसेंबर महिन्यामध्ये की जेव्हा कांद्याचे बाजारभाव बऱ्यापैकी होते तेव्हा बाजारामध्ये अचानक कांद्याची आवक वाढायला सुरुवात झाली आणि कांद्याचा बाजारभाव तब्बल 2000 ते 2500 रुपयांनी कोसळले होते. त्यावेळी अशी भीती व्यक्त केली जात होती की कांद्याचा बाजारभाव या पुढच्या काळामध्ये देखील आणखीन कोसळतो की काय, आणि सगळीकडे चिंतेचं वातावरण होतं.
पण त्यावेळी एक मुद्दा पुढे आला की तो म्हणजे बाजारभाव जवळपास 4 ते 5 हजार रुपयांच्या दरम्यान असल्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा पूर्ण पक्व झाला नव्हता, परंतु त्याची साईज काहीशी वाढलेली होती, तो कांदा देखील शेतकरी बाजारामध्ये चांगले दर पण विक्रीसाठी आणत होते. आणि या कांद्याचं प्रमाण जसं वाढत गेलं तसं बाजारामध्ये आवक वाढली आणि कांद्याचे बाजारभाव गुणवत्ता नसल्यामुळं कमी झाले होते. पण जसे बाजारभाव कोसळले आणि 2000च्या आसपास आले तेव्हा मात्र या कांद्याचं बाजारातलं येण्याचं प्रमाण हे कमी झालं होतं. म्हणजेच बाजारातली कांद्याची आवक ही मर्यादित झाली. आज रोजी देखील अशी परिस्थिती असं व्यापारी सांगतायत, अभ्यासक सांगतायत की बाजारातली कांद्याची आवक ही मागणीच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात नाही आहे. त्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा स्थिरावलेला दिसतोय. कांद्याचा बाजार मध्यंतरी डिसेंबर किंवा जानेवारीच्या काही दिवसांमध्ये 1300 ते 1800 रुपयांच्या दरम्यान देखील आले होते. परंतु जशी बाजारातली आवक कमी झाली तसे कांदे बाजारभाव पुन्हा पुढे गेले आणि सरासरी बाजारभाव आपल्याला मागच्या एक 8-10 दिवसांपासून एक 1800 ते 2400 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आता बघूयात की नेमकं पुढच्या एक 2-3 आठवड्यांमध्ये काय घडू शकतं, अभ्यासकांचं यावर काय म्हणणं आहे. आता पुढच्या 2-3 आठवड्यांमध्ये विशेषतः 15 फेब्रुवारीनंतर रब्बीतल्या कांद्याची आवक काही प्रमाणात सुरू होणार आहे. मग त्या परिस्थितीमध्ये तर नेमकं खरीप कांद्याला काय दर मिळू शकतो किंवा काय बाजार होऊ शकतो याचा आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. अनेक बाजार अभ्यासकांशी, व्यापाऱ्यांशी तसंच निर्यातदारांशी याविषयी चर्चा केली. तर बहुतांश जणांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत रब्बीच्या कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होत नाही, म्हणजेच आवकेचा दबाव वाढत नाही, तोपर्यंत कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता दिसत नाही आहे. अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की कांदा सध्या म्हणजे खरीपातला कांदा अनेक भागामध्ये पक्व व्हायचा, म्हणजे पुणे असेल, नगर असेल, तसं नाशिकच्या काही भागात असेल किंवा इतर काही भागातून असेल, म्हणजे राज्याचा विशेषतः, तर कांदा हा अजून बऱ्याच प्रमाणात पक्व व्हायचा, तो आवक पुढच्या काळामध्ये येईल. परंतु खरीपातील कांद्याची जेव्हा आवक आल्यानंतर देखील कांद्याचा बाजारभाव सध्याच्या पातळीवरून आपल्याला 100 ते 300 रुपयांच्या आसपास कमी कमी जास्त होताना दिसू शकतो. म्हणजेच कांदा दरात मोठ्या प्रमाणावर दबाव येण्याची शक्यता सध्या तरी कमीच आहे. परंतु एक फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चमध्ये जेव्हा रब्बीतला कांदा मोठ्या प्रमाणात बाजारात यायला लागेल आणि त्यावेळेस खरीप कांदा देखील बाजारात असेल तर त्यावेळी बाजारावर कदाचित काहीसा दबाव येऊ शकतो आणि बाजारभाव आपल्याला 1500च्या आतमध्ये येताना दिसतील असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. परंतु रब्बीतला कांदा उत्पादन नेमकं किती होतं, जसं खरीपामधली लागवड वाढली होती तसंच रब्बीची देखील लागवड वाढली असं सांगितलं जातं आहे. परंतु खरीपातल्या पिकावरती आपल्याला माहिती आहे की पावसाचा आणि बदलत्या वातावरणाचा परिणाम झाला आणि कांदा प्रत्यक्षामध्ये बाजारात हे मर्यादित स्वरूपातच येतोय. आता शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे खरीपातल्या शेवटच्या टप्प्यामध्ये की फेब्रुवारीच्या 15 फेब्रुवारीनंतर आणि मार्चमध्ये की नेमका खरीप कांदा किती येतो आणि रब्बीचा अर्ली कांदा किती येतो आणि बाजारामध्ये त्याचा आवकेचा दबाव कसा राहतो यावरून आपल्याला बाजार दिसून येईल. परंतु सध्या तरी की जोपर्यंत रब्बीतल्या कांद्याची आवक वाढत नाही, आवकेचा दबाव वाढत नाही, तोपर्यंत सध्याच्या बाजारभावावर आपल्याला एक 200 ते 300 रुपयांचे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तसंच जर बाजारातले कांदा बाजारभाव कमी झाले तर निर्यातीला देखील चालना मिळू शकते आणि त्या परिस्थितीमध्ये जर सरकारनं निर्यात शुल्क काढलं तर त्याचा देखील आधार आपल्या कांदा दराला मिळू शकतो, असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता थोडक्यात काय, तर जोपर्यंत रब्बी कांद्याची आवक वाढत नाही, बाजारामध्ये खरीप कांदा आणि रब्बी कांदा यांच्या आवकेचा दबाव एकत्र येत नाही, तोपर्यंत बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात पडझड होण्याचं म्हणजे दर मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता खूपच धुसर आहे, असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांकडं खरीपाचा कांदा आहे त्या शेतकऱ्याने ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन जर विक्रीचं नियोजन केलं, न घाबरता, पॅनिक सेलिंग टाळता, तर साहजिकच आपल्या शेतकऱ्यांना एक चांगला दर मिळण्यामध्ये मदत होऊ शकते. आता आपल्या भागामध्ये सध्या खरीप कांद्याला काय भाव मिळतो आणि रब्बी कांदा पिकाची काय परिस्थिती आहे, यंदा उत्पादन वाढण्याचे अंदाज आहेत का, तशी शक्यता जाणवते का, की बदलत्या वातावरणाचा कमी थंडी आणि वाढत्या उष्णतेचा फटका बसतोय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.